मुंबई महामार्ग रस्त्यावरती तुम्ही पाहू शकता, हा कंटेनरचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि या कंटेनरमध्ये काही तेलाचे डबे आहेत. म्हणजे हा तेलाचा कंटेनर होता, हा पूर्णपणे खाली कोसळून पडलेला आहे. आणि पाहू शकता, लोकांची काही भरपूर अशी गर्दी आहे पाहण्यासाठी आणि प्रत्येकजण आपापल्या इकडे काय विचार करत आहे मनामध्ये, जर का भेटला एखाद डबा तर घेऊन जाईल. याच्यासाठी काही भरपूर अशी लोकांची गर्दी आहे इथे पाहायला. आणि पाहू शकता, काही भरपूर असे डबे काढलेले आहेत याच्यामधून आणि तुम्हाला आता दाखवतो खाली. इकडे पाहू शकता, हे बघा, काही डबे आहेत ते खाली झालेले आहेत तेलाचे, म्हणजे पूर्ण तेल सांडलेलं आहे. आणि आतमध्ये पाहू शकता तुम्ही, अजून तर भरपूर सारे आतमध्ये डबे आहेत. आणि हे पाहू शकता, काही काढून ठेवलेले आहेत. म्हणजे 2 दिवसा अगोदरचा हा कंटेनर पडलेला आहे आणि म्हणजेच 6 तारखेला हा कंटेनर पडलेला होता आणि आज 7 तारीख आहे, तर 7 तारखेच्या दिवशी हा कंटेनर पुला आता खाली करायला लावला आहे. म्हणजे ज्या मागचा गेट आहे ना, तो जर का खोलला असता ना, तर हे डबे पूर्ण वाहले असते माणसांनी, परंतु तो काय खोलला नाही आणि आता दुसरा हा कंटेनर आणून त्याच्यामध्ये भरायला लावलेत. पाहू शकता, त्या कंटेनरमधला ड्रायव्हर काय वाचला असेल का माहिती नाही, परंतु काय लागला तर नसेल असं वाटतं मलाही, कारण की जी ड्रायव्हरची सीट आहे ती वरतून आहे आणि कॅलेंडर साईडनं खाली गेलेला आहे हा डबा पूर्ण.